आंतरराष्ट्रीय WeLoveU फाउंडेशन, संयुक्त राष्ट्र माहिती व जागरूकता विभागाशी संलग्न असलेली स्वयंसेवी संस्था, अध्यक्षा झांग गिल जाह यांच्या विचारसरणीचे अनुसरण करून जागतिक गावाच्या आनंदी भविष्यासाठी प्रयत्न करत आहे. ध्येयाचा एक भाग म्हणून WeLoveU ने जागतिक समस्यांचे निराकरण करण्यासाठी कार्यशाळा आणि बूथ तयार करून 68व्या संयुक्त राष्ट्र नागरी समाज परिषदेत भाग घेतला. असे करून WeLoveU ने शाश्वत आणि आनंदी भविष्यासाठी दृष्टिकोन सुचवले आणि नागरिक व अधिकारी यांच्यामध्ये जागरूकता वाढवली.
And it is happening at a particular Always are winning.
Of course, you have an uncle.
How come they always win?
International WeLoveU Foundation. What are you doing to communicate to bring those at-risk youth?
WeLoveU फाउंडेशनने शाश्वत आणि आनंदी भविष्याची रचना करण्यासाठी कार्यशाळा आणि विविध अनुभव बूथ तयार केले. ही परिषद लोकांना संयुक्त राष्ट्राच्या उद्दिष्टांची माहिती देण्यासाठी आयोजित करण्यात आली होती. यात नागरी संस्था, सरकार आणि शैक्षणिक क्षेत्रातील प्रमुख उपस्थित होते आणि ती यशस्वी झाली. विशेषतः हैतीला आशेचा प्रकाश देण्यासाठी हे बूथ हैतीच्या विद्यार्थ्यांच्या वास्तविकतेचा अनुभव घेण्यासाठी होते, जे वीज पुरवठ्याअभावी रात्री अभ्यास करू शकत नाहीत.
The curtains are closed.
ते आकर्षक होते. मी आत गेलो आणि मी आत ओढले गेलो कारण ती झोपडी होती. आत अंधार होता, मला मेणबत्त्या दिसत होत्या. मला वाटले की मी दुसऱ्या जगात प्रवेश करत आहे. मी याबद्दल ऐकले आहे, जिथे प्रकाश नाही किंवा पुरेसा नाही किंवा अधूनमधून येतो अशा परिस्थितीत कोठे असावे. पण फरक पाहण्यासाठी.
हैतीतील विद्यार्थी जे वीज नसल्यामुळे रात्री अभ्यास करू शकत नाहीत, त्या विद्यार्थ्यांसाठी अध्यक्षा झांग गिल जाह यांनी कुटुंबासाठी वॉकथॉन आयोजित केले, ज्याद्वारे हैतीमधील दुर्दैवी परिस्थितीबद्दल जनतेला माहिती देण्यात आली. तसेच त्यांनी हैतीतील व्यावसायिक शाळेतील विद्यार्थ्यांना 3000 सौर ऊर्जेवर चालणारे कंदील दिले. हैतीमध्ये आशेचा प्रकाश पाठवण्याच्या प्रकल्पाने, जो एका व्यक्तीने सुरू केला होता, संयुक्त राष्ट्र नागरी समाज परिषदेतील अनेक सहभागींच्या हृदयाला स्पर्श केला.
ज्यांना समाज विसरला आहे त्या लोकांबद्दल विचार केल्याबद्दल तुमचे आभार. हैतीच्या लोकांच्या सर्वात अंधकारमय क्षणांमध्ये प्रकाश आणल्याबद्दल तुमचे आभार.
ते असे काही आहे जे इतके सोपे आहे की आपण ते बदलण्यासाठी आणि त्यावर कार्य करू शकतो. या अनुभवाने मला खरोखर साध्या गोष्टींवर अधिक लक्ष केंद्रित करण्याबद्दल आणि कदाचित अशा प्रकारच्या कारणांसाठी अधिक दान करण्याबद्दल शिकवले, कारण दिव्यासारख्या साध्या गोष्टीमुळे होणारा प्रचंड फरक अविश्वसनीय आहे.
आनंद अशा ठिकाणी नाही जे दूर आहे.
अध्यक्षा झांग गिल-झा आपल्याला शिकवतात की जेव्हा आपण आपल्या शेजाऱ्यांची अडचणींमध्ये काळजी घेतो तेव्हा आनंद निर्माण होतो, जे सुचवते की आनंदी भविष्य निर्माण करण्यासाठी आपण कोणती कृती केली पाहिजे.
अध्यक्षा, तुमचे आभार. तुम्ही जगभरात जे करत आहात त्याबद्दल तुमचे आभार. सर्वांसाठी ते प्रेम बाळगल्याबद्दल, प्रेम प्रसारित केल्याबद्दल तुमचे आभार. लोकांना एकत्र आणल्याबद्दल आणि तुमच्याकडे असलेले कोणतेही अडथळे दूर केल्याबद्दल, एक चांगले जग निर्माण केल्याबद्दल, एक मजबूत, समावेशक आणि लवचिक समुदाय निर्माण केल्याबद्दल. आणि आम्हाला ते जाणवते, मला प्रेम जाणवते, मला खरोखर प्रेम जाणवते, म्हणून तुमचे आभार.
अध्यक्षा झांग गिल-झा आणि WeLoveU चे सदस्य माताच्या हृदयाने जागतिक गावातील लोकांची काळजी घेतात. WeLoveU फाउंडेशन सर्वजण आनंदी होईपर्यंत शाश्वत आणि आनंदी भविष्यासाठी प्रयत्न करत राहील.